Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहेत ते तुम्ही बघणारच आहात. आज आहे अंगारकी संकष्टी, त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आत्ताच बाबांनी सगळे दुर्वा काढून दिलेत, म्हणजे आई बाबा दोघं आहेत ना, म्हणून आज आम्ही आहोत. सगळ्या सकट आज बाबांनी सगळे फक्त मला मोजायचे ठेवून दिले. मी त्यांना सकाळी बोलली बाबा मला दुर्वा पाहिजे, तर बाबांनी दुर्वा काढून पण दिले, फक्त मला मोजायला ठेवलेत. आता दुर्वांच्या जुडा, मग दुर्वांचा जुड्या काढून घेते. एकवीसचा मला अंगार अंगारकी संकष्टी असली ना की मी एकवीस जुड्यांचा हार करते गणपती बाप्पाला, तर ते करून घेते. आणि बाकी आज आमची लाईट जाणार आहे म्हणून पहिला सगळे घरातली कामं आटपून घेतली, मग पूजा लास्टला ठेवले, कारण लाईट गेली तर सगळे कपडे राहतील, पाण्याची सगळी कामं राहतील, म्हणून ती करून घेतले. तर आता देवपूजा बाकी आहे, सगळे देव वगैरे घासून घेते आणि पहिला हार करते. आज सगळं आटपून घेतलेलं आहे, पण देवपूजेला उशीर झाला, सगळं आटपून घेतलं आहे. आज माझा तर उपवास संकष्टीचा, माझा अंगारकी संकष्टीचा माझा उपवास असतो, महिन्याच्या संकष्टीचा उपवास नसतो. तर आता ही संकष्टी आहे, कालचा सोमवारचा उपवास झाला, आजचा पण उपवास आहे. ठीक आहे, किती महिन्यानंतर, सहा महिन्यानंतर येतेच, पण ही बराच गॅप नंतर आलेली आहे संकष्टी. तर आज काय आता माझा उपवास आहे, आरवसाठी फक्त जेवण करणार आहे. मस्त अशी देवपूजा करून झालेली आहे. मस्त असा दुर्वांचा पण हार केलेला आहे. दिवसभर काहीच शूट नाही केलं. आता जेवणाला लागते. जेवणाला पहिला आता ना मी मोदक करून घेते, कारण आ, मोदक पात्र आईला पण लागेल, मला पण लागेल. भाजी साफ करून घेतली, खोबरं खरवडून घेतलं आहे. तर आता मी पहिला मोदक बनवून घेणार आहे. तर हेही मोदकासाठी ही चव चव बनवायची आहे ना, तर हे गूळ कापून घेतलं आहे. गूळ वितळवून घेते आता. फायनली चव रेडी झालेली आहे. थोडंसं नारळ ओलसर जास्तच वाटत होता म्हणून जरा सुकवते. आणि कलर असा का तर गूळ हल्ली लाईट कलर यायला लागले, त्याच्यामुळे हा असा कलर दिसतोय. आता पटकन आहे ना उकळवणी घेते.
मोदकाची उकळवणी घेईपर्यंत, पाणी उकळेपर्यंत ना पटकन आता वरणाला पण वरण करून घेते. जेवढा जमेल तेवढं पटापट करते, कारण मोदक करायला वेळच जाईल ना. किती लवकर करण्याचा प्रयत्न केला तरी मोदकांना थोडासा वेळच जातो, म्हणून गॅस रिकामे आहेत तर पटापट लावून घेते. पीठ थंड करत ठेवलं आहे आणि एकीकडे पटकन आता बिरड्याची भाजी करून घेते. बिरड्याची भाजी दिली आहे, फोडणी करून झालेली आहे. आता पीठ मळून घेते. आणि दिवा सकाळी स्कूलला गेला म्हणून दुर्वा काय वाहता आले नाही, म्हणून आता दुर्वा वाहून घेतोय. हां ठेव, बाप्पाच्या पुढ्यात ठेव. पीठ मळून झालेलं आहे. आता मी करून घेत आहे पहिला मोदक, कारण हे आपलं काय बोलतात वरण झालेलं आहे, भाजी पण झालेली आहे. आता फक्त माठाची भाजी आणि भजी करायची बाकी, भात पण पहिला मोदक करून घेते ना.
मम्मा बसले मोदक करायला. बघू शकता एवढे सारे मोदक झाले. एक दोन तीन चार पाच सहा,
अजून बघू जेवढे होतील तेवढे. मोस्ट ऑफ the अकरा, मोस्ट ऑफ the अकरा ठेवायचे चालू आहे.
अजून सातवा आता बनतोय.
एकवीस झाले ते एकवीस.
आता अभ्यास करतोय मी, पेपर आहेत ना.
<laughs> पेपर आहेत मग काय करणार.
किती मस्त आलाय ना हा. तर गाईज आता आपण बघू मम्माने किती सारे मोदक बनवले. बघू शकता काय जेवढे सारे मोदक आहे एवढे, तरी पण अजून एवढा पीठ बाकी आहे. चला आपण काउंट करूया. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen. ह्या दोघांना काय बोलतात मला माहिती नाही. काहीच मम्मा गेले खाली आजीकडनं मोदक पत्र आणायला. टोटल पंधरा मोदक आहे, हे दोन मिळून सतरा होतील. पाणी उ उकडवायला ठेवलेलं आहे. आणि इथे बघा आमटी किती मस्त आहे.
नाही बिरड्याची भाजी आहे बाबा ती, आटवून घेतली.
ओ बिरड्याची आमटी बघा किती बुडबुड आहेत यार हिला. खाली सगळे मोदक झाले सगळे.
हा मोदक पात्र आहे ना मामा आजोबाई दिला आजीला, भाऊबीजेचा आहे.
हो बघू शकता गाईज.
केवढा मोठा आहे बघ. बोलतात ना देवाची इच्छा असल्या ना तर सगळ्या गोष्टी पॉसिबल आहे. आता हे सोळा झालेत मोदक आणि ह्याच्यात बाकीचे आहेत. मला आज आम्ही अंगारकी संकष्टीला आईकडे माझ्या माहेरी आम्ही अंगारकी संकष्टीला एकवीस मोदकांचाच नैवेद्य दाखवतो. तर मला पण आज होतं की आपण एकवीस मोदक दाखवूया, नाहीतर मग अकरा, पण झाले एकवीस मोदक झाले. आणि आता माठाची भाजी राहिली आहे, भजी राहिली आहे, पापड तळायचे आहेत, भात पण झाला आहे, वरण झालं आहे, भाजी झाली.
जेवण सगळं ऑलमोस्ट रेडी आहे. आता पापड तळते आणि भजी करते. आज देवाने पण माझी परीक्षा घेतली. काय झालं, मोदक नेमकी एकवीस आणि एक छोटासा मी केला होता. तर आज आरव बोलतो ना मला मोदकच पाहिजे. करंजी होती ती आमच्यामध्ये करतात, ती दिली तर ती नको, त्याला मोदकच हवा झाला. मला वाटतं देवानेच माझी परीक्षा घेतली. एकवीस आणि एक बावीसावा जो मोदक होता तो मी त्याला दिला आणि हे एकवीस मोदकांचा आता देवाला नैवेद्य दाखवणार आहे. आज खूप घाई झाली आहे नैवेद्य दाखवायला, कारण आज सगळ्यांना आरवने आरतीला बोलवले, सगळे आरतीला जमा झाले.
तुम्हाला आता दाखवतो मी. बघा बघा सानू, हा बघा रितू, रितू बघा नुसतं खिकी करतो. फटकवला फटकवला.
तुमचा हे झाला नैवेद्य?
जय गोपाल. सुखार्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठे दुराची, घंटी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जणित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दर्पितांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र त्रिनयना, दासा माता वाटपाई सजना, संकष्टी पावावे निर्मा रक्षावे सुवर वंदना. जय देव जय देव. मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गटांगणवणी चरणन डोळ्यान पाणीन रूप तुझे, प्रेमे अनिंगन अनंत पूजन भावे वाळीन मने माता तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं देव देव. कायेन वाचा मचिंत देवा, पूजा करावा करोनि स्वभाव करोनि नायक समर्पयामि. अच्युतं केशवं वामनायं कृष्णामोदं वासुदेवारि, श्रीदं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. जय विठ्ठले रखमाय माझे विठ्ठले रखमाय, विठ्ठल म्हणाले रखमा. जय दत्त राजमावली जया कर गुरु राजमावली गुरु राजमावली जय दत्त राजमावली. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरेश्वरी मोरगाव करेच्या पुरी बाप्पा करेच्या पुरी. माझे मन रंगले मोरेश्वरी बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगल मोरया मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया. जय.
तर आता मला तर जेवण नाही वाढायची गरज नाही, कारण मी घेणार आहे नैवेद्याचं ताट. पण मम्मा बाबांना जेवण वाढते.
फायनली आता उपवास सोडायला बसलेले आहे. नैवेद्य वाढून घेतला. बघा नैवेद्याचा ताट घेतला नाही अजून, बसलाय नाही जेवायला. काय रे कुठे गेलास? निहा यांची जेवायची घाई, भूक लागली.
हा, मी आलो.
हां फायनली सगळी भांडी वगैरे घासून झाले, किचन पूर्ण वाइंड अप झाला. हा बघा आजीकडनं खेळून आलेला आहे, खेळायला गेलेलास ना रिदू बरं. तर आजचा व्लॉग मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.